बाया शेठ, काय विषय आहे? ओ बाया शेठ, विषय काय आहे? हा हॅलो, लपून ठेवताय जावी. तर विषय असा आहे, हा नंदी आता 66 66 दावणीत येणार आहे. महाराष्ट्राचा लाडका रायबा ह्या दावणीत. नाव काय हो दादा?
निशान.
निशान. तुमचं नाव काय?
माझं नाव हैदर मुल्ला.
हा, भयेकर.
आमच्या मामांचा कोण ॲडव्होकेट शेरखान जमादार कासमवाडी. ते आजपासून सासर सासर या दावणीला जातात.
जात आहे. बरं, रक्कम कशी पोच झाली?
हा, रक्कम पोच झाली, व्यवहार व्यवस्थित झालेला.
मग काय आता अडचण नाही. तर दादा, तुमचं नाव काय? भये. आणि मालक कुठं आहेत?
मामा.
मालक ह्यो छोटा मालक वकील आहेत नाही सर?
छोटा मालक आहे.
ॲडव्होकेट सर, नमस्कार.
नमस्ते.
तर सर, नाव कसं तुमचं?
माझं नाव शेख ॲडव्होकेट शेरखान शब्बीर हुसेन जमादार.
जमादार ही सर. आणि दादा, तुझं नाव काय रे? तर विषय काय हां, तर विषय कसा झाला यांचा की हे दोघं दोनच मेंबर हा नंदी सांभाळत होती.
मेंबरच आहे.
तर नियोजन म्हणजे त्यांचं म्हणजे मनुष्यबळ कमी पडत होतं, त्यामुळं आणि आपला रायबा आपण नेलेला फेऱ्याला. फेऱ्या नेल्यानंतर बाह्या शेटनं बघितला फेरा ह्या निशांचा. तेव्हापासून बाह्या आणि भास्कर भाऊ म्हणजे ही गँगच सगळी ही. आपल्या जी सासर सासर दावणीत मदतीला असते ही सगळी, दीपक शेठ, सोन्या,
चालू.
परत शनी बघितला फेरा. फेरा बघितल्यापासून लगेच दुसऱ्या दिवशी बाह्या शेठ, भास्कर भाऊ येऊन यांच्या घरी बसलं. <laughs> मागणी करायला लागली, द्या द्या म्हणून. तर ह्यांचं पहिल्यांदा नाही होय नाही होय चालू होतं. परत म्हणली ते चालतंय, चांगल्या दावणीला निघाले. तर फेरा वगैरे इतका म्हणजे दोन्ही खांदी बोलतोय दादा, दोन्ही खांदी बोलतोय ना?
हो, दोन्ही खांदी. ट्रेनिंग वगैरे चांगलं दिलेलं आहे. त्या दिवशी फेऱ्याला नेल्यावर भैयांनी भास्करांना बघितलं, ती मागे लागली. आमचा त्याचा विचारच नव्हता. चांगल्या दावणीला निघाला वगैरे म्हणजे आम्ही विचार केला आणि देऊन टाकला.
तर निशान नाव आहे. तर मला वाटतं की 13-14 महिन्यात असेल.
14 महिन्याचं वासरू आता.
14 महिन्याचा आहे आणि दोन्ही खांदी आहे. कुठल्या खांद्याला जास्त स्पीड आहे हो?
उजव्या खांदीला जास्त speed आहे.
दोन्ही खांदी ठाम, काय विषय नाही. ओ बाह्या शेठ, कसा निर्णय घेतला तुम्ही? स्पीड बघून म्हणजे बाह्याचं फोनवर फोन, वस्तू आहे, वस्तू आहे, वस्तू आहे. म्हणलं बाबा बघ आता तुला ह्यासनी भास्कर भाऊसनी ती पसंत पडल्या म्हणल्या. म्हटलं बघा मग तुमच्या यानं. आणि आपल्याला पाहिजेच एखादी वस्तू.
आदतमध्ये खेळायला रायबाला.
रायबाला म्हणा आणि गुलाल पाहिजे महत्त्वाचा, कारण की लय गुलालाची वाट बघितल्या. तर सर, आभारी आहे, तुम्ही निर्णय घेतला आम्हाला दिल्या द्यायचा त्याच्याबद्दल. तर सासर सासर दावणीत आलेली ही आपली ही वस्तू. तर बाह्या शरीराचा कांदा वगैरे बांधायला लागलेत.
थोडे.
तर दादा, तुमचं नाव काय?
अक्षय.
अक्षय. तुम्ही पण भैयातलं काय?
होय होय.
बाह्यातलंच आहे मला. बाह्यात मामा माहीत आमचं, माहीत असतील की. हा, शेजारीच आहे तुम्ही?
आवतो.
जवळच आहे तुम्ही.
आता हे अंधार पडलाय, तुम्हाला आता उद्या सकाळी व्यवस्थित दाखवतो.
मोबाईल बॅटरी.
आता हा व्हिडिओ उद्या येणार, कारण की आता क्रिकेटामुळे आज सगळा घोळ झाला ना, व्यवस्थित व्हिडिओ झाला असता सगळा.
सकाळी दुपारी आला असता, ओके झाला असता.
फायनलला गेलेलो निशान. कसं दिसतंय हत्यार?
छोटा माहिती.
हा.
छोटा माहिती.
छोटा माहिती आहे. याला दूध वगैरे जरा चालू केलं पाहिजे हा. नाही भैया, गरज दूध चालू करायची का लागेल?
नाही लागणार.
बघू शकता चौक वगैरे. हे आता दिवसाबरोबर मी शेअर करतो.
तिकडे घ्या हर घालताना.
कुठे गेला छोट्या? कुठे गेला तू?
उजेडात.
अय छोट्या. तर ह्याच्यामुळं खोंड मिळाला आपल्याला. आणि तो मला दररोज व्हिडिओ दिसणार. तो नाही म्हणत होता पहिल्यांदा, त्याला माहीत नव्हतं कुठं जाणार आहे. परत कळालं की रायबाजवळ जाणार आहे, मग तयार झाला. हे.
गुलाल लावूया का? गुलाल लावा, पाय लावा.
हा, घेतो की.
उलटी गाठली काय?
तशी मूर्ती झाली.
हा, घेतो की, घेतो की. गुलाल लावायचा. हा, तर सर नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. तुमचं वडील काय? हां हां, शिक्षक.
शिक्षक, रिटायर झालो होतो 20 वर्ष.
तुम्हाला पण नाद आहे बैलांचा?
मला पहिल्यापासून नाद आहे.
आता निघाली घेऊन आम्ही नंदी येऊ. होय, नंदी घेऊन निघालो की आता आम्ही.
जावा की, तुम्हाला नाद आहे म्हणलं. ही नाद असल्याशिवाय धंदा होत नाही.
होय. आजोबा रडायला लागली काय का डोळ्यात? हा.
अहो, पाणी येणारच की.
बरोबर आहे, जीव आहे.
जीव आहे.
नातवासाठी नाही, नातवा मिळाला तर मिळाला आपल्याला. नातू नाही म्हणत होता का ते रायबाजवळ निघाला, त्यामुळे आपलं.
तो नाहीच म्हणतो.
हा, असाच आहे आमच्याकडे एक रायबा सेम, त्याच्याजवळ जाणार आता येऊ.
त्याच्या जोडीला आहे का?
सेम चार आहे ते, चार नऊ सहा आहे ते.
बाबा.
नाव काय सांगितलं बा? आजोबा, नाव काय हो?
कुणाचं माझं?
हा.
माझं शब्बीर हुसेन मोहम्मद जमादार.
हां हां. रिटायरमेंट होऊन किती वर्ष झाली?
20.
20 वर्ष.
होय.
मग वय काय आहे तुमचं?
माझं आत्ता वय आहे 76.
76.
तुम्हाला कसा काय नाद लागला बैलांचा?
मला पहिल्यापासून, चौथीला असल्यापासून नाद आहे.
बर, मग पहिले भरपूर नंदी होऊन गेला असतील मग.
ना आता काय सांगायचं.
मग हे तुम्हीच घेतलेला काय?
होय.
तुम्ही कुठे घेतला?
तो घेतला सुरलेला.
सुरुल?
हं.
म्हणजे त्या ह्याच्या देवळापाशी काय?
जवळजवळ गाडी.
देवाजवळ.
हां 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 चांगले वस्तू पारख आहे तुम्हाला.
हा.
पारख आहे चांगली म्हटलं.
कुटुंबात चाललंय.
अहो, मला इतकी चांगली माणसं बैल घ्यायच्या वेळेला घेऊन जायचं.
अनुभव येईल.
तेच काय.
अनुभव म्हणजे जोरात नाही. बघितलं जनावर की सांगणार.
हां.
खतखोड काय आहे का?
आता घेणार आहे का नाही दुसरं कुठलं?
तर
<laughs>
अहो, पोरगं नाही तर जेवायचं नाही मला.
शाळा शिकायसाठी कोण
दिलं आणि चांगल्या दावणीला निघाले म्हणून दिलं, नाही तर आमचा नाद तसाच राहणार होता.
होय, कारण की हे दादा घेऊन जाणार होतं, तुम्ही घेऊन जाणार होता ना?
हो, भैयाला घेऊन जाणार होतो.
आमचा तो भाचा.
बादशाह सांगितलं की मग यांनी मग परत कळालं की इकडे निघालंय.
चांगल्या दावणीला निघाल्यामुळे आम्ही निर्णय घेतला द्यायचा म्हणून.
तर आभार आहे.
चालू टाका आमच्या चॅनल.
तर ही फॅमिली आहे. हा 2 नंबरचा मुलगा कोण हो?
नाही, मित्र.
हा पुतण्या.
पुतण्या.
आणि ही तुमची मुलगी काय?
ते वडील आणि ही कन्या, ती वकिलीची
कन
वकील ॲडव्होकेट.
बर.
कुठे शिकते?
कशाला आता
<laughs>
झालं ना?
चालून जरा घेणार आहे व्हिडिओ.
विचार. कुठे शिक्षण घेता हो तुम्ही ताई?
मी आता कोल्हापुरामध्ये LLBचा कोर्स करते, वकिलीचा. आता मी तिसऱ्या वर्षामध्ये शिकत आहे.
हां हां. कॉलेज?
कॉलेजचं नाव शहाजी लॉ कॉलेज, कोल्हापूर.
हां हां.
बास की, त्याचं सांगतो.
बस की दादा, एवढं हुशार नाही हो आम्ही. त्यांनी काय जरी सांगितलं ना, हा हा करणार.
काय ना.
फक्त आता व्हिडिओ बघा तेवढं निशाण जाता येतील दररोज.
100%, 100%.
चालवताना घेणार आहे?
चालवताना घेऊया की आता भरताना दाखवू डायरेक्ट.
जरा गाडीवर बियार असते हो.
जरा पुढे घे, हाय असा पुढे वडा, जरा पुढे घे हाय असा, आणि मग
बाया गाडी मोर. होय का तेवढा मोठा करा आता.
तुम्ही सोडता ना.
काढला काढला.
कसा पुढे घेऊन पुढे पटांगणात वळव. होय की तिथनं पण वळव.
साई हत्यार आलं का नाही? सासर सासर डावली तू नात करते काय?
घ्या. काय करू, गाडी पुढे घेताय भैया?
कसं आहे?
हा पासून दे.
असू दे, एक घे, असू घे.
ए घे. आपसा दे.
ए, तुम्ही सोडा आता पोरांना.
आपसा दे.
ए, वर जा, वर न्या.
काय निशान.
सोडा इकडं. आणि वळून घे, वळून घे.
हाय घे. दिलाय बाया.
काकडा घे, जाणू तिकडचा.
हे.
लगेच चालेल.
किती होतो माझ्या.
नाराज आहेस का रे?
नाही नाही, लय जीव होता त्याच्यावर.
हा.
चढला चढला व्यवस्थित. लईच रडायला लागली आजोबा बरं का. हा जीव होता मला. दिसेल का आता इथनं? बघाय आली ती.
वर या, वर या इकडे.
आहे का? बघतोय मागे.
आणि शान.
होय. हा. आहे.
पुढं घ्या ते
पाय निसटलं.
दिला सोड आता, ए, तुझा सोड दिला. सोड दिला.
शिस्तीत रे. थांब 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 थांब.
लावा आपा आहे का वस्तू? जवळ ना बघा. लय पुढं वळा, मागं जाऊ, मागं.
बघा आप्पा.
जवळ ना बघा, आपलं काय गरीब लागी घेऊन येतोय आम्ही.
दोन्ही खांदी फिट्ट.
माहिती आहे का?
देवळापाशी न्या, देवापाशी.
आणि शान.
आजच्या दिवस तर पूजा लागला.
हा.
आमुष्य आपल्या घरात जर चांगली काढता तरी चालतंय, काय विषय नाही, कारण की आमुष्य स्वप्न लक्ष्मीपूजन आहे.
हा हो, आता खाची शिव्या स्टंट मारा गेला असतं. साय उजेडा दिसते.
लय शान.
त्याला सांगितलं तापवायचं नाही म्हणून. घेतला हत्यार.
कितीला?
5 लाख. ऐक अहो, मी येऊ का घरात सांगू लगेच?
आता लावली असेल त्यांनी.
चला, झालं का दर्शन?
ते लाव की तुझ्या ह्याने.
लावा जावा, आणा जावा गुलाल. आवा आणा, जावा जावा याचा.
मालकाला लावायचं असतोय.
कसं आहे असं का मागणं ह्याच्याकडे दिसतोय. हॅलो, बोल की रे. इथं देवळा बशी, तू कुठं आहेस? वस्तू आणल्या हत्यारे. ठीक आहे, हत्यारे आणलंय रे. आदत किंग निशान. हो, एक बघायला कसं आहे. हा येत आहे, येत आहे. देवळाबशी पूजा आणलाय. ये ये, घरापाशी आणणार आहे आणि.
निशान.
पुढं वळा की, पुढं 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 वळा की.
ट्रॉफी गाडीत आहे थांबा. हा चिकन सारखं मध्ये मध्ये असते. का निशान. एक नंबरचे मानकरी जगदंब. या.
आई एवढं केली.
माहितीच नाही कोणाला तरी. हा.
मार्क नाही ना तो?
ए लय शान आहे.
त्याला श्रीषा तिथली माया तुझं. Man of the मॅचला मिळाले नाही.
Man of the match.
अंदाज नाही ह्याचा.
मारत नाही, लय शान आहे लय. अगं लय शान आहे, जा पुढे सांगतो तुला मी.
उजवा पाय टाकून उभा राहिला.
मग उजवा पायाने पुढे गेलाय, कसं नाद करते काय? हा.
लक्ष्मी हरायला.
जरा पुढे जा.
जाऊ का तिथं मारणार?
जा गे, अजिबात मारत नाही.
काहीच करत नाही म्हणजे मारतच नाही.
लय शान आहे, लय शान आहे लय.
किती महिने? किती महिने
13-14 महिन्याचा आहे.
व्हिडिओ कॉल केलाय काय कोणाला?
नाही. इकडं <laughs> ये ये पिकअप घेऊन मग वस्ती उचल डायरेक्ट, आम्ही आणतो चालू त्याला.
श्रीषा आरती बघ सवंत ताट धर.
आणि लवकर या, घरात पण आरती करायची पूजेची. साडीचं काम झालं.
करते काय? दोन चार पाच सहा. चलो ते माळ माळ.
पुढे जागा आहे की.
काय राहिले?
नमस्कार केला नाही.
हां हां.
राहू दे, जा बाबा. फटाक्याच्या आवाजाला
नाही देत एवढं वाजलं आता. चलो आता डायरेक्ट वस्ती भेटूया. तर शेटा चावली दे आज एकाला बारक एक तसं नाही चावत.
नाही ते फास पार्टी आली का नाही तोडवाली तर ती करते.
चिक्या का असं वागलास? विषय काय झालं? विषय असा झाला की भांगारवालं होतं आणि ते 3 दिवस झालं पोरगं मागं लागलेलं, भांगार द्या भांगार द्या. त्याला सांगितलं उद्या देतो भांगार. तर माझ्या मागणे हिथं विचारलं त्यानं मला त्या शेडत आपल्या, आणि मला काय माहिती गडी मागणं आला. मग चिक्या बसलेला ह्याच्या खाली, मी आपला म्हणतो बाजाला वैरण टाकायची. तो मागं बघतो तो माझ्या मागे इथं भांगार बशी आला आणि इथं येऊन वाकायला लागला. तोवर चिक्यानं बघितलं, चिक्यानं डायरेक्ट मारली झापच, चिक्या चावला. हे असला चिक्के आहे आयला तुझ्या. तर मेन विषयावर येतो. तर काल म्हणजे त्या दिवशी आपण पोस्ट टाकली हे जी हे व्हिडिओ उद्या येईल त्यात ह्याचा फोटो टाकलेला साहेबांचा. तर इतक्या कमेंट आल्या, पर्सनल मी फोन आलं, मेसेज आली ते, दादा खरं सांगा नवीन खरेदी काय, नवीन खरेदी काय. तर विषय काय आहे, नवीनच खरेदी आहे. आणि ती खरेदी आहे आयला कुठलं गाव पाहिजे?
नायकलवाडी.
नायकलवाडी, माणिकवाडीच्या पुढे एक 5-6 किलोमीटर गाव आहे नायकलवाडी, तिथली खरेदी आहे. आणि खरेदी कशी झाली त्या दिवशी मी पण गेलेलो नव्हतो फेऱ्याला. भैया शेठ परत आमच्या गावात जाणकर्ती वगैरे गेलेली ते. मग त्यांनी ह्याचा फेरा बघितला, घोड्यावर एक टाकला, घोड्यावर उजवी टाकला का डावी टाकला?
उजवीन.
उजवीनं. तेव्हा लय स्पीड लावलेली आहे घोड्यावर. परत डावी भैयाचा तेजा हा ना, तेजाच का?
तेजस.
डावी तेजावर टाकला तेव्हा पण हे बाबांना स्पीड लावतो, तेव्हा हातात होता नव्हता.
होय, पुढल्याला.
मग ह्यो पडल्या रानात साहेब हातात होतो. मग काय बाहेरचं चुलता परत असं अशी पोरं वगैरे सगळी होती ती, सगळ्यांची नजर काय देऊन हटना. शेवटी मध्ये ते त्यासनी विचारलंच काय देणार आहे का कोण, तर पहिल्यांदा नाहीच म्हणली ती. परत ती साहेब डायरेक्ट घराकडे गेली, ते घराकडे जाऊन व्यवहारच करून आली ती. नाही होय नाही होय चाललेलं. शेवटी त्यांनी पण विचार केला की ही वस्तू जाणार आहे आपल्या ह्याच्यातच, सासर सासर दावणीत त्यासनी पण दररोज दिसणार, चांगल्या दावणीत निघाली म्हणली ती. त्यांनी निर्णय घेतला द्यायचा. आणि ह्याचा फेऱ्याचा व्हिडिओ त्यांच्याकडे असलं तर हा एक व्हिडिओ गोड्याचा तो व्हिडिओ टाकतो मी, कसा पळतो वगैरे आपल्या फॅमिलीला पण कळेल आणि वस्तू काय घेतल्या ती पण तुम्हाला कळेल. आणि हो पाहिजेत आणि भरपूर म्हणजे म्हणते ती आपलं नंदी तुम्ही बारकच काय घेताय, आदत काय घेताय, मोठं काय घेणं झालंय. तर मोठ्याचा विषय काय आहे, सगळ्यांनी माहिती आहे, सांगायचं काय लागत नाही.
हां.
काय होतंय, आपण मोठा गेला जातो म्हणजे पळतोय म्हणून गेला जातोय, तर तो कसा पळतोय, त्याला काय काय <laughs> असतं औषध, त्यामुळे आमचं धाडच होत नाही. आणि आम्हाला बऱ्याच जणांनी सांगितलं या
काय माहिती.
हे उतरणं पण झाली, ती डॉन करून बघायला लागली ती बांडाला बघत असतील आधीच काय बहुतेक अशी लिंक फुटती काय रे.
हो. हम्म.
हा पहिला मोठी नंदी का घेत नाही पळाव, तर ती भ्या वाटते. आणि बऱ्याच जणांनी सांगितलं की जाण करते जी बैलगाडी क्षेत्राला त्यांची म्हणजे ती आम्ही 10 लाखाचा घेतला, 15 लाखाचा घेतला, फक्त एक दोन मैदान पळालीत, परत बैलच पळना. मग ते काय असते भानगड वगैरे बोलते ना का बाहेर.
गाणाला माहित आता. गाणं आहे की <laughs> बोल की आता काय.
तर ती म्हणते असा असा विषय असते, ती काय बोलायची गरज नाही, फॅमिली ओळखत्या. मग ती काय धाडस होत नाही आपलं एवढं मोठं घेऊन. बरं आता पळाला आज मैदानात मग केलं ना आपल्याकडे जर तसेच झाले नाही ट्रीटमेंट तर काय करायचं, फायदा नाही काय आपल्या. म्हणून म्हणलं हे आपलं बारका आहे, छटछटीत आहे आणि आता आपल्या हातात राहिलं गाडवायचं. आता हे मैदान लवकरच करणार आहे आणि ह्याच्याबरोबर रायबा शेटला पण काढायचं आता, की दोन न्यायची. आता तेवढं बाबरे आणि ब्रह्माला गिरायक चाललंय बघायचं, काय अजून येणार झालंय म्हणावं असं, की तेवढे दोन देऊन टाकायचे. शेट पाहिजे आपल्या फॅमिली दाखवू की आपण. लय शान आहे, शांत आहे एकदम. कसं बाबार शेपटी केवढी आहे बघा. निशान, हो नाव सांगायचं राहिलं निशान. हो आणि हो महत्वाचं सांगा राहिलं तर हा नंदी आहे दोघात, एक आपल्या 66 66 मित्र परिवार महाराष्ट्राचा लाडका, आम्ही कधी आमचं नाव घेतच नाही. आणि एक दुसरं आकाश पवार खंबाळे, बरोबर का?
हां.
ए थांबे, हात मोडची. आकाश पवार खंबाळे आणि 6666 परिवार या दोघात हा नंदी आहे. ते कुठं असते तर ते?
ती उडपी.
उडपीमध्ये आहे. सोन्याचं चांदीचं दुकान आहे त्यांचं. इथं इकडं खंबाळ्यात पण जमीन आहे त्यासनी भरपूर. आणि याच्या आधी पण ती काय करत होती दादा, आपल्या म्हणजे आपल्या नावावर गाड्या पळवत होती.
त्यांचं नंदी.
त्यांचं नंदी, हा सॉरी, त्यांचं नंदी. आम्हाला पण एकदा फोन आलेला, दादा तुमच्या नावावर गाड्या पळवू दे का, म्हणजे महाराष्ट्राचा लाडका रायबा 6666 मित्र परिवार पळवा की म्हटलं, काय विषय नाही, पण तुमच्या ह्याच्यावर तर गुलाल मिळेल. <laughs> तर असं आहेत. आणि एक नंबर आहे शेट ती पण, काय विषय नाही. आणि असं नाही की मोठा आहे म्हणजे वयानं वगैरे, भैयाच्याच वयाच असतील का? भैयापेक्षा बारका आहे?
हां, तेवढंच असते.
भैयाच्याच वयाच असतील. थोडक्यात भैयाकडे जो सर्किट नाना आहे
हो.
तो त्यांचाच आहे. आणि तो आता दोघा झालेला आहे निशान. हे निशान बघा, आता मैदान लवकरच आहे, साहेब कसं पळतं रायबाल नाही काय
मैदानला आहे. बघूया की.
पहिला झाला तर नाहीतर नाही.
हां.
हे बघ.
तू बघा, शेपिंगच आहे.
गोंडाच वर करून पळतोय.
फोटो काढा, फोटो आत्ता फोटो काढा दादा. माय ब्या होईल, माय ब्या. 15-16 महिने, 15, 16, 14, 15 महिने.
विशेष हार्ड लागल काय.